नांदेडच्या हिमायत तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील आरोग्य सेवा व्हेंटिलेटरवर आहे. हिमायतनगर तालुक्यातील दुधड वाळकेवाडी या गावात प्राथमिक आरोग्य उपकेंद्र उभारण्यात आले आहे. दोन हजार बावीस रोजी या आरोग्य केंद्राचे लोकार्पण देखील करण्यात आले. आदिवासी बहुल भागासाठी हे आरोग्य केंद्र उभारण्यात आले, परंतु चार वर्षापासून हे आरोग्य केंद्र धुळखात पडले आहे. या आरोग्य केंद्रात अद्याप डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली नाही आहे. वाळकेवाडी परिसरातील नागरिकांना जवळपास दहा किलोमीटरवर असलेल्या आरोग्य केंद्रात उपचारासाठी जावं लागत आहे. लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेली ही आरोग्य केंद्राची इमारत शोभेची वास्तू बनली आहे. येणाऱ्या पंधरा ऑगस्टपर्यंत या आरोग्य केंद्राला डॉक्टर आणि कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी वाळकेवाडीचे उपसरपंच संजय माजळकर यांनी पूर्ण गावाच्या वतीने दिली आहे.
दुधळ वाळकेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत एक चार पाच वाड्या मिळून गट ग्रामपंचायत आहे. यासाठी एक आरोग्य उपकेंद्र आवश्यकता होती, त्यासाठी ते मंजूर पण झालं. सतरा अठराच्या दरम्यान त्याचं बांधकाम झालं आणि वीसमध्ये त्यांचं लोकार्पण पण झालं. याच्यासाठी दवाखान्यात पूर्ण स्टॉफ मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न भरपूर केले. या सध्याच्या घडीला दोन हजार बावीसमध्ये त्या पदाला मंजुरी पण मिळाली. माननीय आरोग्य अधिक जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. त्यांनी सांगितले की भरती करू, पण सध्या तर भरती केलेली नाही. त्यामुळं बिल्डिंग ही पूर्ण इमारत धुळकात पडलेली आहे. अशी आमची मागणी आहे की या ठिकाणी ड तात्काळ डॉक्टर भरण्यात यावे, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून आम्ही आंदोलन करण्यास सुरुवात करणार आहोत.
Loknayak news.